नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण 31 डिसेंबर 2025 12 राशींचे राशी भविष्य आपण बघणार आहोत. आता वर्षाचा शेवटचा दिवस, आत्मपरीक्षण व नव्या संकल्पनांचा आजचा काळ आहे. तर आज आपण वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर 2025चे 12 राशींचे राशी भविष्य बघणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, तर ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आता आपण भविष्याला सुरुवात करूया. आता पहिली रास आहे मेष रास. मेष राशीचं राशी भविष्य. आजचा दिवस आत्मचिंतनासाठी उत्तम आहे. वर्षभरातील चुका व यश याचा आढावा घ्याल. कामातील ताण कमी होईल. नवीन वर्षासाठी ध्येय ठरवण्यासाठी योग्य वेळ आहे. आजचा सल्ला आहे, रागावर नियंत्रण ठेवा आणि संयम ठेवा. रागावर नियंत्रण ठेवा, संयम ठेवा. तर हे होते आपले मेष राशीचं राशी भविष्य. आता आपण बघणार आहोत वृषभ राशीचं राशी भविष्य. आर्थिक बाबतीमध्ये समाधान मिळेल. रखडलेले पैसे मिळण्याची शक्यता आज आहे. तरी कुटुंबासोबत आनंदी वेळ जाईल. तर आजचा सल्ला आहे, खर्चावर नियंत्रण ठेवा, बचतीचा विचार करा. आपण आता वृषभ राशीचं राशी भविष्य बघितलं. आता पुढचं राशी भविष्य मिथुन राशीचं राशी भविष्य बघणार आहोत. आज संवाद कौशल्य उपयोगी येईल. जुन्या मित्राशी संपर्क येईल. मानसिक समाधान मिळेल. मानसिक समाधान मिळेल. आजचा सल्ला आहे मिथुन राशीसाठी, अपूर्ण कामे पूर्ण करून वर्षातला निरोप द्या. तुमचे जे अपूर्ण कामे 2025मध्ये राहिले आहेत ते तुम्ही आजच्या दिवशी पूर्ण करा आणि 2025ला निरोप द्या. आता कर्क रास. कर्क राशीचं राशी भविष्य भावनिकदृष्ट्या संवेदनशील वाटेल. कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. जुने वाद मिटवण्याची संधी आहे. आजचा सल्ला आहे, मनातली गोष्ट मोकळेपणाने बोला. मनामध्ये आपल्या जे आहे ते तुम्ही मोकळेपणे बोला. आता पुढची रास सिंह रास. सिंह राशीचा आजचं राशी भविष्य, कर्तृत्वाची दखल घेतली जाईल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. नवीन वर्षासाठी आत्मविश्वास वाढेल. आणि आजचा सल्ला सिंह राशीसाठी, अहंकार टाळा, टीमवर्क ठेवा, म्हणजे ग्रुपने तुम्ही कामे करा.
आता पुढची रास आहे कन्या रास. आता कन्या राशीचे आजचे राशी भविष्य आपण बघणार आहोत. आता आज नियोजन व स्वच्छतेकडे लक्ष द्याल. आरोग्य सुधारेल. वर्षभराच्या लेखाजोखा नीट लावाल. वर्षभराच्या लेखाजोखा नीट लावाल. सल्ला कन्या राशीसाठी आजचा सल्ला आहे, अतिविचार टाळा, स्वतःसाठी वेळ काढा. आता पुढची रास आहे तूळ रास. आता तूळ राशीचे आजचे राशी भविष्य आपण बघणार आहोत. नातेसंबंधामध्ये समतोल साधाल. जोडीदारासोबत भावनिक संवाद होईल. आणि आजचा तूळ राशीसाठी सल्ला आहे की निर्णय घेताना मन आणि बुद्धी दोन्हीचाही वापर करा. आपले मन आणि बुद्धी याचा विचार करूनच तुम्ही निर्णय घ्या. आता वृश्चिक रास. वृश्चिक राशीचं आजचं भविष्य आहे की आत्मपरिवर्तनाचा आजचा दिवस आहे. जुने दुःख सोडून देण्याची तयारी कराल. जुने दुःख तयार कराल. आजचा वृश्चिक राशीचा सल्ला आहे, नकारात्मक भावना सोडा, सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मक भावना सोडून सकारात्मक विचार ठेवा. आता धनुरास. तर धनुराशीचं आजची राशी भविष्य आहे, प्रवास किंवा नवीन योजना ठरू शकतात. वर्षाच्या अखेरीस आनंदाची बातमी मिळू शकते. आणि त्यांच्यासाठी आजचा सल्ला आहे की मोठे स्वप्न ठेवा, पण वास्तवात पावले टाका. तर आजचे हे होते धनुराशीचे राशी भविष्य. आता आपण पाहूया मकर राशीचे राशी भविष्य. मकर राशीचे राशी भविष्य, कामगिरीतून समाधान मिळेल, मेहनतीचे फळ दिसेल, आर्थिक स्थैर्य वाढेल. तर आजचा मकर राशीसाठी सल्ला आहे, स्वतःचे कौतुक करायला शिका. स्वतःचे कौतुक करायला शिका. हे होते मकर राशीचे राशी भविष्य. आता कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांचे राशी भविष्य, नवीन कल्पना सुचतील, सामाजिक कामात रस वाढेल. आणि आजचा सल्ला आहे की कल्पनांना योग्य दिशा द्या. त्यांच्यासाठी तुमच्या ज्या कल्पना आहेत त्याला योग्य दिशा द्या. आणि आता आपण पाहूया मीन रास. आता मीन राशीचे आजचे राशी भविष्य, आध्यात्मिक व भावनिक समाधान मिळेल. ध्यान, प्रार्थना मन शांती देईल. आजचा मीन राशीचा सल्ला आहे की भूतकाळ सोडून नव्या सुरुवातीला सामोरे जा. भूतकाळ सोडून नवीन कल्पनांना सामोरे जा. तर वर्षाअखेरीस खास संदेश. वर्षाअखेरीचा खास संदेश.
आता 2025ने तुम्हाला जे शिकवले ते स्वीकारा. 25ने जे शिकवलं ते स्वीकारा, जे दुखावले ते सोडा आणि जे 2026ला नव्या आशा, संकल्प व सकारात्मक ऊर्जेसह 2026चे स्वागत करा. तर हा होता वर्षाअखेरीचा तुम्हा सर्वांना संदेश. तुम्हाला जर ज्योतिष क्रिएशनच्या सर्व फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा मित्रमैत्रिणींना, तुम्हाला आजचे राशी भविष्य आणि दिलेला खास संदेश हे जर आवडले असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब जरूर करा. आणि पुन्हा एकदा सर्व माझ्या ज्योतिष क्रिएशनच्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.